आदरणीय मंच आणि उपस्थित सर्व श्रोते, बंधू भगिनी आणि मित्रांनो, या ठिकाणी एकोणीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी आपल्या महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे उमेदवार विकासभाऊ ठाकरे यांना का मतदान करावं हे सगळं सांगण्यासाठी या मंचावर सगळी नेते मंडळी उपस्थित आहेत. मित्रांनो, आज देशामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्या परिस्थितीचा जर आपण विचार केला तर हे सरकार बदलल्याशिवाय काही आपली परिस्थिती सुधारणार नाही अशा प्रकारची अवस्था आज देशामध्ये आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली ही राज्यघटना जेव्हा कॉन्स्टिट्यूशन कमिटीच्या हातात दिली आणि कॉन्स्टिट्यूशन कमिटीने त्याला मंजुरी दिली, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला या देशामध्ये राज्यघटना लागू झाली. तेव्हापासून आजपर्यंत या पंच्याहत्तर वर्षाच्या काळामध्ये काँग्रेसचं जेव्हा जेव्हा सरकार आलं तेव्हा तेव्हा ही राज्यघटना कशी सांभाळल्या जाईल, जोपासल्या जाईल, या घटनेला कधी धक्का लागणार नाही अशा प्रकारचं संचलन या सरकारचं त्यांनी केलं. परंतु या दहा वर्षाच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की मग ते निवडणूक आयोग असो, सरकारचे निर्णय असो किंवा वेगवेगळ्या एजन्सीच्या माध्यमातून या राज्यघटनेला बाजूला सारून या लोकांना छळण्याचं काम असो, हे सारं आपण उघड्या डोळ्यांनी पाहतो आहे. आणि हे केवळ एका गोष्टीमुळे होते आहे की जी काही बाबासाहेब आंबेडकरांनी घटना या देशाला दिली त्याचं सातत्यानं उल्लंघन होते आहे, पण ते तेवढ्यावर यांची भूक भागली नाही. त्यांना असं वाटलं की बाबासाहेबांनी दिलेली घटना ही एवढी मजबूत आहे की आपण केवळ एक दोन पर्सेंटच याच्यामध्ये काम करू शकतो. जर आपल्याला संपूर्णपणे या देशावर हुकुमशाही राबवायची असेल तर ही घटना बदलल्याशिवाय आता पर्याय नाही. आणि मग भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी एकत्र बसून हे ठरवलं की या दोन हजार एकोणीसच्या चोवीसच्या निवडणुकीमध्ये आता आपण चारशे पारचा नारा दिला पाहिजे. तीन चतुर्थांश बहुमत मिळवण्यासाठी यांना चारशे आठ खासदार पाहिजे आहेत. बाबासाहेबांनी अशा अनेक गोष्टी या याच्यामध्ये लिहून ठेवल्या आहे की केवळ बहुमताच्या आधारावर काही कलम यांना बदलवता येणार नाही. अनेक कलम बाबासाहेबांनी असे लिहून ठेवले की ज्याला दोन तृतीयांश मत सभागृहात लागणार आहेत.
अनेक कलम असे लिहून ठेवले की ज्याच्यामध्ये तीन चतुर्थांश त्यांना बहुमत लागणार आहे. आणि गेल्या दहा वर्षात त्यांनी या घटनेचं उल्लंघन करण्याचा जो प्रयत्न केला, ज्या ठिकाणी ते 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 अपयशी झाले त्याचा सगळा वचपा या पुढच्या पाच वर्षात काढ काढण्याचा कार्यक्रम त्यांनी. बाकी नेते सगळे आपल्याला याच्याबद्दल सविस्तर सांगणार आहे. आपल्याला ही घटना वाचवायची असेल, हा देश वाचवायचा असेल, पुढच्या पिढीचं भविष्य वाचवायचं असेल तर आता आपले आपसातले मतभेद सगळे विसरून आपल्या मताचं कुठेही विभाजन होणार नाही. जर भारतीय जनता पार्टीचे मतं शाबूत आहे, परंतु काँग्रेसच्या मताचं विभाजन झालं, एखादा उमेदवार माझ्या जातीचा आहे, एखादा उमेदवार माझा मित्र आहे, एखादा उमेदवार माझा माझ्या धर्माचा आहे, असं मिळून जर आपण आपले वोट इकडे तिकडे जाऊ दिले तर मला असं वाटतं या देशावर फार वाईट परिस्थिती येणार आहे. म्हणून या मतांचं विभाजन टाळलं पाहिजे. ही स्ट्रेट फाईट आहे आता गडकरींच्या विरोधात आणि ठाकरेंच्या विरोधात. आपण विकास ठाकरेच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि एक मजबूत कार्यकर्ता जो या शहराचा महापौर राहिला, जो या शहरामध्ये आमदार आहे, ज्याला आपण सर्व लोकांनी पाहिलेलं आहे, अशा उमेदवाराची उमेदवाराला एकोणीस तारखेला या ठिकाणी एकोणीस तारखेला या ठिकाणी तीन नंबरची जी बटन आहे पंजाची ती दाबून Vikas Thakre यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढंच निवेदन या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.